श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणी, तर आज आपण साडीला गोंडे लावणार आहोत. तर मी आज रिंग गोंडा साडीला लावणार आहे. तर माझ्या साडीला गोंडे नव्हते म्हणून म्हटलं लावावं. तर हे असं एका पॅडला मी सिल्क थ्रेड आपल्याला भेटतो पंधरा रुपयाला, कुठं सतरा रुपयाला असा रीळ भेटतो. तर हा सिल्क थ्रेड असं शंभर वेळा गुंडाळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला गोंडा हा झुपकेदार आणि छान दिसेल. तर तुम्ही तुमच्या साडीप्रमाणे कलर चॉईस करू शकता. मी ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की कसे कलर घ्यायचे, की साडी कशी असेल तर कसं चांगलं वाटेल. तर अशा प्रकारे आपण ते शंभर वेळा गुंडळून कापून आपण त्याला ग्लूने चिटकून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे दाबण वगैरे असेल किंवा कुठली सुई असेल जाड किंवा अजून काही तुम्ही हे होल करण्यासाठी वापरू शकता. तर असा पदर आपण हातरून घ्यायचा आहे. बेडवर हातरा किंवा एखादा टिपॉय असेल किंवा काही असेल अशा ह्याच्यावर हातरून त्याच्यावर वजन ठेवा की जेणेकरून ते हलणार नाही जास्त. तर मी ना बेडवर ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी मुलींचं बॅग वगैरे ठेवलेली आहे. आणि अशा प्रकारे ते सिल्क थ्रेड नाही का आपण चिटकवलेलं ते त्याच्यातनं बाहेर काढलं त्या वेजातनं. तर मी आरीवरच्या सुईने वेज पाडले, तुम्हाला दिसतंच आहे. आता ही रिंग आपल्याला टाकायची आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर बघा अशा प्रकारे मग आपलं आरीवर्कचं जे दोरा आहे ना त्याच्याने आपल्याला हे गुंडाळून घ्यायचं आहे. हे का गुंडाळायचं आणि चांगलं गुंडाळायचं की जेणेकरून आपला दोरा सटकला नाही पाहिजे नाही त्याच्यातनं. तर बघा हे अशा प्रकारे छान दिसतं. तर एक माप घ्या तुम्ही, <clears throat> जेणेकरून एक दीड सेंटीमीटरपर्यंतच गोंडे छान दिसतात, त्याच्या पुढं चांगले नाही वाटत, पण तुमच्या चॉईसनुसार. तर बघा हा आपला गोंडा कसा झुपकेदार दिसतो आहे. तर एक टेपनी माप घेऊ शकता तुम्ही किंवा तुम्ही बोटाने किंवा तुम्ही काडीने तुम्ही काही वापरू शकता माप घेण्यासाठी. तर मी तिथं माचीसची काडी आणि इकडं आपला टेप वापरला आहे. तर मी हे दीड इंचाच्या ह्याच्यावर मी दुसरा गोंडा आणि असे करत मी सगळे गोंडे बसवून घेतलेले आहेत. तर आपल्याला एक साडी करायला निदान आपल्या करण्यावर आहे, जसं आपण फास्ट करू. तर मला हे करायला दोन तास गेलेले आहेत एका साडीला. तर मी रंगीबेरंगी गोंडे लावलेले आहेत, मी राणी कलर आणि थोडा ग्रीन कलर ह्याच्यात वापरलेला आहे. तर अशा प्रकारे ही साडी माझी तयार झालेली आहे. तर बघा, आणि थोडा कमी पडला म्हणून मी मध्ये ब्ल्यू पण कलर टाकलेला आहे दोन तीन वेळा. तर अशा प्रकारे आपले गोंडे लावून तयार आहे. तर ह्याला रिंग गोंडा असं म्हणतात. तुम्हाला पण असे गोंडे करायचे असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघा हे अशा प्रकारे आपले गोंडे तयार आहेत. हा स्वतःचा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.